पवार दादांना आपल्या सर्वांच्याच तालुक्याच्या वतीने, सर्व आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझं 2 मिनिटांमध्ये मी संपवत आहे. आदरणीय सर्व व्यासपीठ, सर्व समोर बसलेले वडापुरी आणि माळवाडी गणातील सर्व मतदार अधिकारी, सर्व आपले उपस्थित मान्यवर, विविध क्षेत्रातील आमचे सर्व मित्रमंडळी, वारकरी संप्रदाय, सर्वांच्याच वतीने आपण सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी दादांना प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येकाच्या मनामनामध्ये स्थान निर्माण केलं होतं. म्हणून आदरणीय दादा हे असताना एका बारामतीचे नव्हते, आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत दादाची झळक पोचली आहे. असं दादा जाण्याची जी झळ आहे ते प्रत्येकाच्या असल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले आहे. एक माझा आपला इंदापूरचा मित्र आहे शहा, आणि त्यांच्या पत्नी इंदूरचे आहे. त्यांनी सुद्धा विचार केला की असला इंदूरच्या असताना सुद्धा की दादा जाण्यानं आमच्या सुद्धा मनामध्ये असा एक दिवस आम्हाला असा फॅन घालून बाहेर निघ वाटलं नाही. एक तो दिवस होता तो दिवस वर्षासारखा वाटला. असा म्हणजे बाहेरच्या देशातल्या माणसाला सुद्धा असं दुःख झालं की आपल्याला झालंच असं नाही, असं त्या ठिकाणी मान्य करावं लागलं. जास्त वेळ घेत नाही. या दादांना खरंच आदरांजली, भावांजली, श्रद्धांजली वाहत असताना तुकोबाराय म्हणतात, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटू रुक्माईच्या बरा, याचसाठी गेला होता का शेवटचा दिस गोड व्हा, आता निश्चिंतने पाऊल विसवा खुंटल या दावा कृष्ण केला. दादांना एकच आपण त्यांचे विचार, त्यांचे जे असा दिनक्रम, त्यांचा जो ध्यास प्रत्येकाच्या असा घराघरापर्यंत पोहोचण्याचा तोच वारसा हक्क आपण सर्वांनीच घेऊन पुढे जायचा. आणि तेवढं जर आपण त्यांच्या विचाराची सहमत झालो, त्यांच्या मनात जे ध्येय होता, त्यांच्या मनात जो असा त्यांचा विचार होता तोच आपण सर्वांच्या वतीने प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या मनातला विचार पोहोचवावा. आणि तो विचार म्हणजे असा राजकीय असा त्या ठिकाणी कारकीर्द, राजकीय हेतू आणि राजकीय असा त्या ठिकाणी त्यांचं घड्याळ नावाचं असं एक अस्तित्व आहे आणि त्या घड्याळ असा शेवटपर्यंत त्यांच्या हातामध्ये राहिलं आणि तेच घड्याळ आपण आता प्रत्येकाने मनामध्ये ठेवा. आणि येणाऱ्या 7 तारखेला या तिन्ही उमेदवार असताना यशराज दादा असतील, आमच्या अर्चनाताई खबाले असतील, कल्पनाताई पाटील असतील, या तिन्ही उमेदवारांना भरभरून मतदान करा. एवढंच मी माझ्या वारकरी संप्रदाय वतीने, सर्व आमच्या भाटनिंबा परिस्थितीतील सर्व गणातील सर्वांच्या वतीने असला भावपूर्ण दादांना श्रद्धांजली वाहतो आणि 2 मिनिटं माझं संपवतो.
धन्यवाद महाराज. आजच्या या शोकसभेसाठी तळागाळातून आलेला सर्व मतदार वर्ग, अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी शब्दरूपी शब्दसुमनाने सगळ्यांचं स्वागत करतो आणि यानंतर मार्गदर्शन करण्याची विनंती करतो माननीय प्राध्यापक नवनाथ गाडे सर, गलांडवाडी.
आदरणीय व्यासपीठावर विराजमान माझ्यापेक्षा वयाने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे, असा महाराष्ट्राचा लाडका लोकप्रिय उपमुख्यमंत्री म्हणजे माननीय अजितदादा पवार साहेब. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी त्यामध्ये पुन्हा नाही भेट. माणसाचा जो जन्म आहे त्याला वन्स मोर परत नाही. यासाठी मी आपल्या समोर वयानं खूप लहान आहे, पण आमच्या गलांडवाडी नंबर 2 गावचे माजी सरपंच गोपीचंद गलांडे यांनी सांगितले की सर तुम्हाला बोलायचंय, त्यासाठी मी उभा आहे. आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या नावात सुद्धा बरीच काही ताकद आहे. आमच्या खबाले ताई यांचं नाव आहे अर्चना, अर्चन म्हणजे भक्ती. दुसरे आहेत कल्पना, दादांनी कल्पनेच्या जोरावर तरी एवढी मोठी मजल मारलेली आहे. आणि तिसरे आहेत यशराज भैया जगदाळे. आज या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने मी सांगतो की हे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार आहेत. हीच दादांना, आदरणीय दादांना माझ्या छोट्या लेकरातर्फे आदरांजली. धन्यवाद.
यानंतर माननीय गायकवाड सर भांडगाव यांना विनंती करतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं. यानंतर माननीय सरांना विनंती आहे 2 मिनिटातच आपलं मनोगत संपवायचं आहे. प्रत्येकाच्या व्यक्तींनी थोडासा वेळेकडे पाहून द्या, प्रमुख कार्यक्रमाकडे आपल्याला यायचं आहे.
स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली वाहण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित वडापुरी माळवाडी गटातील सर्व कार्यकर्ते, एक असा नेता पुन्हा महाराष्ट्रात कोणी नाही एवढ्या शब्दामध्ये त्यांना मी आदरांजली वाहतो आणि येणाऱ्या 7 तारखेला होणाऱ्या माळवाडी वडापुरी गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री यशराज जगदाळे आणि माळवाडी आणि वडापुरी गणातील ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्या नावासमोरील जे चिन्ह आहे घड्याळाचं, त्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. हीच दादांना आपली श्रद्धांजली ठरेल. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं धन्यवाद, आयोजकांचा धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर माननीय नामदेव गायकवाड, भांडगाव.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या परवा झालेल्या दुःखद घटनेमुळे त्यांना माझ्याकडून व माझ्या भांडगावकरांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि उद्या होणाऱ्या 7 तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्या जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि अजितदादांचा विचार असाच पुढे सर्वांनी न्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर विनंती करतो निलोफर पठाण, कांदलगाव. सौ निलोफर पठाण, कांदलगाव.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठ, पत्रकार बंधू, आपल्या सर्वांना माहीतच आहे, 28 जानेवारी महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस. सकाळची बातमी आली आणि मन सुन्न करणारी घटना या महाराष्ट्रापुढे आली. आपल्याला माहिती आहे दादांचं या महाराष्ट्राला काय योगदान आहे आणि दादा आपल्यातून गेले ही खरं तर कल्पना सुद्धा अजूनही मनाला पचत नाहीये. अजूनही दादा कुठेतरी आहेत. पोस्टर दिसल्यावर वाटते दादांची सभा आहे. खरं तर लाडक्या बहिणींना सुद्धा आज महाराष्ट्रातील त्यांच्या डोळ्यातील अश्रू आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विकासाचा वारसा असेल, पुरोगामी महाराष्ट्राचा असा वारसा असेल, दादाच्या माध्यमातून नेहमीच दादांनी फक्त त्यांच्या भाषणातून बोलण्यातूनच नाही.
तर त्यांच्या कर्तृत्वातून त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. आज विनंती फक्त, जास्त बोलणार नाही, 2 मिनिटाचा वेळ आहे. विनंती फक्त एवढीच करावीशी वाटते की हा विकासाचा वसा आणि वारसा जर आपल्याला पुढे न्यायचा असेल तर आपल्याला नक्कीच या विचाराबरोबर जावं लागेल. आपल्याला या माळवाडी आणि वडापुरी गटासाठी आदरणीय दादांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून, भाऊ असतील, आबासाहेब असतील, या सर्वांनी जिल्हा परिषदेसाठी आपल्याला यश जगदाळे आणि आपल्या माळवाडी गटासाठी अर्चनाताई खबाले हे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत. आपल्याला फक्त एवढीच आज सर्वांना विनंती करेल की येणाऱ्या 7 तारखेला आपण त्यांना गटाच्या चिन्हापुढील बटन दाबून निवडून येणारे उमेदवार आहेत, त्यात काही तीळ मात्र शंका नाहीये. तरी पण दादांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आपण सर्वांनी भरघोस मतांनी त्यांना निवडून द्यावे एवढीच विनंती करते, थांबते.
यानंतर शोकसभेच्या निमित्ताने बोलत आहेत माननीय बाळू शेख, हे आपले मत थोडक्यात मांडणार आहेत.
सन्माननीय व्यासपीठ, 28 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं अपघाती निधन झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय अजितदादांची कामाची पद्धत. आदरणीय दादा वेळेला अतिशय महत्व देत होते. कुठलंही काम, एखादा दिलेला शब्द ते वेळेत पूर्ण करायचे आणि या राज्यासाठी, या देशासाठी आदरणीय दादा रात्रंदिवस काम करत होते. हे काम करत असताना कॅबिनेटची बैठक संपवून दुसऱ्या दिवशी सकाळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं दादा मुंबईवरून बारामतीला निघालेले असताना सकाळी 8:40च्या दरम्यान त्यांचा विमानाचा अपघात झाला आणि या जगामधून आदरणीय अजितदादा आपल्या सर्वांना सोडून गेले. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं आदरणीय अजितदादा यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि उद्याच्या होणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या मध्ये आदरणीय अजितदादांनी दिलेले उमेदवार, तिन्ही उमेदवार आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती गटातील यशराज जगदाळे, अर्चना खबाले आणि कल्पना पाटील या तिन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने आपण निवडून द्या, हीच खरी दादांना श्रद्धांजली असेल. आणि
आजच्या.